क्या आप भी सोच रहे हैं 10th के बाद करियर बनाने की? तो ज्वाइन कीजिए एकमात्र सबसे बड़ा विश्वसनीय Asian Infotech computer training centre. MSCIT के तहत महाराष्ट्र सरकार से मान्यता प्राप्त सेंटर में आपको मिलेंगे computer course, Tally Prime with GST, computer programming, Marathi and English typing, AutoCAD, Core Java, advance Java, advanced Excel जैसे advanced job oriented diploma courses के साथ qualified teacher, fully AC classrooms, 100% practical based training, best infrastructure, digital classrooms जैसी सभी आधुनिक सुविधाएं। जब इतना सब मिले एक ही संस्थान में तो कहीं और क्यों जाना। Asian Infotech computer training centre में आज ही एडमिशन लेने के लिए संपर्क करें। Rameshwar complex, Bharad, Malvan. Phone number 9423304274.
कुवेशी येथे आंबा बागेच्या कंपाऊंडच्या तारेच्या कुंपणाला दुर्मिळ काळा बिबट्या अर्थात ब्लॅक पॅन्थर अडकला. वनविभागानं त्याची सुखरूप सुटका केली. तालुक्यातील कुवेशी येथे हर्षद हरेश्वर मांजरेकर यांचे आंबा कलम बागेच्या कंपाऊंडला लावलेल्या तारेच्या फासकीत वन्य प्राणी काळा बिबट्या अडकल्याची माहिती पद्मनाथ उर्फ पिंट्या कोठारकर यांनी परिमंडल वन अधिकारी राजापूर यांना दूरध्वनीवरून कळवली. सदरची घटना परिक्षेत्र वन अधिकारी रत्नागिरी यांना कळवून त्यांच्या समवेत वनपाल राजापूर, वनरक्षक राजापूर आणि रेस्क्यू टीमसह घटनास्थळी जाऊन तारेच्या फासकीत अडकलेल्या बिबट्याला फासकीमुक्त करून सुस्थितीत पिंजऱ्यात घेऊन पशुवैद्यकीय अधिकारी राजापूर यांच्याकडून बिबट्याची तपासणी करण्यात आली. यावेळी बिबट्या सुस्थितीत असल्याची खात्री केली. सदर काळा बिबट्या ब्लॅक पॅन्थर नर जातीचा असून वय सुमारे 5 ते 6 वर्ष आहे. त्यानंतर विभागीय वन अधिकारी रत्नागिरी चिपळूण श्रीमती गिरिजा देसाई आणि सहाय्यक वनसंरक्षक चिपळूण वैभव बोराटे, वनक्षेत्रपाल रत्नागिरी प्रकाश सुतार यांच्या मार्गदर्शनाखाली सदर बिबट्यास त्याच्या नैसर्गिक अधिवासात मुक्त करण्यात आलं. या कामगिरीसाठी सहाय्यक वनसंरक्षक वैभव बोराटे रत्नागिरी चिपळूण, वनक्षेत्रपाल प्रकाश सुतार, वनपाल राजापूर जयराम बावदाणे, वनपाल पालिन हानू गावडे, वनरक्षक राजापूर विक्रम कुंभार, वनरक्षक रत्नागिरी प्रभू साबणे आणि रेस्क्यू टीमचे दीपक चव्हाण, विजय म्हादे, दीपक म्हादे, नितेश गुरव, संतोष गुरव, निलेश म्हादे उपस्थित होते. प्रहार डिजिटलसाठी नरेंद्र मोहिते, राजापूर.